काही आळसुंदे वरकुट्या रस्त्यासाठी, शिवरस्त्यासाठी काही शेतकरी तहसील कार्यालयाच्या आवारात, तहसील कार्यालयाच्या ऑफिसमध्ये बसलेले. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय त्यांची समस्या. अनेक दिवसापासून शिवरस्त्यासाठी तुमची मागणी आहे. आता इथं तहसील कार्यालयाच्या ऑफिसमध्ये बसला, तुमची मागणी काय?
गेल्या 10 महिन्यापासून आपली सेमच मागणी आहे. गेले 10 महिने झालं आपण शिवरस्ता खुला करून द्या एवढंच मागतोय. 25 वर्षापासून वादात पडलेला तो रहदारीला चालू असलेला रस्ता तहसील कर्मचारी आल्यानंतर बंद झाला. मग आम्ही 10 महिने झालं प्रयत्न करतोय, 10 महिन्यापासून पाठपुरावा करतोय. 10 महिन्यात वेगवेगळ्या 10-20 अडचणी आल्या. त्या 10-20 अडचणीतनं सुद्धा मार्ग काढायचा प्रयत्न करा म्हणून. आणि एवढं करून जर मार्ग निघत नसेल, महसूल मंत्र्यांचे आदेश आहेत, कलेक्टरांचे आदेश आहेत, आयुक्तांचे आदेश आहेत, मग किती ठिकाणी एखादा माणूस शेतकरी जाऊ शकतो? आपण भांडायला एखादा तयार झाला तर ते किती ठिकाणी जाणार? प्रत्येकच माणसाची क्षमता नसते प्रत्येक ठिकाणी जायची. पण आळसुंद्याचा शिवरस्ता होईपर्यंत आम्ही असं ठरवलंय की गावाने, आमचे सरपंच आमच्या सोबतच आहेत, की जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही काय उठणार नाही. ह्याची पार्श्वभूमी अशी की सुरुवातीच्या काळात त्या रस्त्याला रहदारी चालू होती, आम्ही फक्त मुरुम टाकण्यासाठी परमिशन मागितली. तिथून जो रस्ता बंद झाला तो ते मोजणीत अडकवला, वन विभागाच्या परवानगीत अडकवला, परत ते कोर्टाच्या स्टेमध्ये अडकवला. आम्ही कोर्टाच्या स्टेचं पत्र आणलं जिल्हा सत्र न्यायालयाचं, मोजणीसाठी अर्ज केला. म्हणजे बऱ्याच अडचणी आल्या. आणि आज आमची सध्या परिस्थिती अशी आहे, आमचं जनावरांसहित ठिय्या आंदोलन होतं आज. आणि जनावरांसहित ठिय्या आंदोलन असताना पोलिसांनी आम्हाला गावातच अडवलं आणि गावातच सांगितलं की बाबा तुमच्या रस्त्याचा आम्ही मार्ग काढतो, पण जनावरं काय घेऊन आला? कारण जनावरं घ्यावी लागत होती, का बायका लेकराशी घरातून सगळे निघाले होते. आणि जर जनावर नाही घेतले तर जनावरांना घरी कोण बघणार, त्यांची धार काढायची असेल काय, तर आम्ही चेअरमन DRS सहित तिथं प्रयत्न केला. पण PI साहेबांनी मध्यस्थी करून तहसीलदार मॅडमला फोन लावला आणि त्यांच्याकडून असा आम्हाला निरोप मिळाला की तुम्हाला बाबा आम्ही रस्ता करण्याचं पत्र देतो, तुम्ही इथपर्यंत या. इथं आल्याच्या नंतर कळालं की मॅडमच नाही तिथं. म्हणजे मॅडमनी फसवण्याचं कारण काय आम्हाला कळलं आणि नेमकं काय आळसुंदेकरांनी घोडं मारलं की 10 महिने स्वतःच्या शेतात जायला रस्ता आम्हाला मिळेना. त्याच्यामुळे आजची आमची मनस्थिती अतिशय खराब आहे. आणि जोपर्यंत शिवरस्त्याचं काम ते ॲक्च्युली शिवरस्त्याला तिथं आळसुंद्याला चालू होत नाही तोपर्यंत आम्ही तहसीलदारांचं केबिन सोडणार नाही.
महसूल मंत्र्याचा असा आदेश आहे की शिवरस्ता कुठले म्हणजे रस्त्याची खुले करून द्या, पण अजून मॅडम कसं काय म्हणजे आदेश मानत नाही असं समजायचं का?
हो, बरोबर. नुसता आदेश नाही तर त्या आदेशावर इंडोर्समेंट सुद्धा आम्ही आणली महसूल मंत्र्यांकडून जाऊन भेटून. त्या इंडोर्समेंटला उत्तर मॅडमनी दिलंय की वन विभागाची परवानगी मिळत नाही, पण तुम्ही हद्दी खुना निश्चित केल्याशिवाय कसं ठरवणार ना ती झाडं वन विभागाच्या अखत्यारीत येतात का नाही? आणि वन विभागाने परवानगी नाकारली, पण मग परत वन विभागाच्या परवानगी तर आम्हाला अडकवण्याचं कारण नाही ना. आणि जर परवानगी नाकारलेलं पत्र मॅडमला 1.5 महिन्यापूर्वी मिळालंय तर 1.5 महिन्यापासून परवानगी न घेता दुसरं कशासाठी कुठल्या मार्गाने रस्ता आम्हाला देता येईल ह्याच्यासाठी मॅडमनी काय प्रयत्न केला हे आम्हाला दाखवून द्यावं त्यांनी.
बरं, आता तुम्हाला भेटण्यासाठी कोण आलं का?
आता आम्हाला भेटण्यासाठी आपले नायब तहसीलदार आहेत लोकरे साहेब, त्यांनी आम्हाला भेटून 2 वेळा पत्र देण्याचा प्रयत्न केला, पण ते काय आपल्याला मान्य नव्हतं. आता परत लोकरे साहेब येतील त्यावेळेस बघू, आणि जर नाहीच मार्ग निघाला तर आपण उठणार नाही रस्ता.
तुमची पुढची भूमिका काय?
आता आता ठिय्या चालू आहे, पण थोड्या वेळाने आमचं आमरण उपोषण चालू होऊ शकतं, अजून थोडं चिघळू शकतं वातावरण जसा वेळ जाईल. आणि संध्याकाळी जर उशीर झालाच तर आम्ही परत जनावर इथं आणूनच ठेवणार.
हर्षवर्धन गाडे, करमाळा, सोलापूर माझा.